Hi family, hi family, hi
Hi hi Rosie.
Yes.
आणि आमची इकडची मैत्रीण आहे रोजी.
Rosie. तर हाय.
Hi.
तर हे आहे king of fruit durian.
Durian,
जगातलं सगळ्यात घाणेरड्या वासाचं फळ मानलं जाते आणि रोजी आम्हाला मार्केटला घेऊन आले. रोजी, म्हणजे तर टेस्ट कसं आहे सांग.
Oh, yes, my favorite fruit, durian.
your favourite fruit, dragon fruit. Durian, yes.
This fruit is called,
King of fruit.
King of fruit, durian fruit, yes.
yeah, king of the fruit in Thailand. Yes.
बघ कसं आहे टेस्ट रंजिता.
Please,
Can taste?
कर कर, कसं वाटते तुला बघ.
please. You will like it so much.
खूप जण घाबरतात हे फ्रूट खायला तुला.
खूप उग्र वास आहे.
आणि दिसायला बघा तुम्ही, सेम फणस आहे,
Nice.
Not bad.
Yeah, not bad.
खूप स्वीट आहे, म्हणजे अगदी फणस कसं खूप जास्त गोड असतो तसं अगदी खूप जास्त गोड आहे. आणि फणस, येस, आणि फणस खूप जास्त पिकल्यावर कसं त्याचा खूप जास्त असं उग्र म्हणजे एक्स्ट्रा वास येतो, गोडस गोडस, तसं याचाही खूप जास्त उग्र वास येतो.
व्हेरी स्वीट.
त्यामुळे याला हा फणसापेक्षाही उग्र, पण गुड.
फणसापेक्षा पण उग्र आहे. मी टेस्ट करून बघू.
येस, प्लीज टेस्ट कर.
तर हे आहे durian.
Durian,
Durian, durian.
Durian,
durian आवडेल, टेस्ट छान आहे.
वो very nice, very tasty.
Yeah, nice. Very tasty. Yes, that's why we call king of the fruit.
It's very tasty.
King, so this is king of fruit.
King of fruit.
हा, so which is queen of fruit?
Yeah, king of fruit in Thailand. Yes, one, please.
Okay, ती दाखवते क्वीन ऑफ.
King मिळालेला, आता क्वीनला भेटूया.
You have king, now you have must have queen. This is queen. You want to take in your hand right now?
आणि या काकी खूप छान आहेत, गुलाबी ड्रेसवाल्या काकी खूप छान आहेत.
या या,
म्हणतात Photo काढा डुरियन सोबत.
Thank you. เพราะลูกไหนที่เขา ถือได้เขาเป็นยูทูบ เบอร์ของอินเดียค่ะ
Ranjita काढ फोटो, photo काढ, फोटो
Yes,
ลูกไหน
काढ.
काढते.
ที่จะพอถือได้ไม่ใหญ่มากคะ ลูกนี้ ได้ไหมคะอันอ๋อ โอเค พี่ ขอให้ลูก เขาจะขอเขาเป็นยูทูบเบอร์ของอินเดียจะขออันนี้ถือทุเรียนถ่ายรูปสักลูกหนึ่ง
Just one. हा, ते खाली पडते. Yes, okay for त्याच्याकडनं खाल्लं, त्याच्याकडनंच काढलं असतं.
ती सांगते त्यांना युट्यूबवर आहे, जरा एक फोटो काढायचा तिला.
हा, ओ thank you.
Oh, you have to get put the glove first.
O,
Yes, it's very sharp. เนี่ยถุงมือทุเรียนนะ ลูก
हा, काय शाप आहे रंजिता?
Please.
ते खूप शार्प आहे, तर ते हाताला
अच्छा,
Yes, very sharp.
लागू शकतं.
Gloves दिला.
Yes.
ओ
Yes.
ओ, हे बघा, ग्लोव्ह दिला त्यांनी हातामध्ये आणि ते खूप जास्त शार्प आहे.
ओ, खूप काटे बघा, बापरे.
अगदी लागणारे काटे आहेत. आपल्या फणसाला एवढे लागणारे काटे नसतात, पण याला खूप जास्त लागणारे काटे आहेत.
Your language is very sweet, Thai language
Sweet language. Yeah, Thai language आहे.
Not only fruit, only our fruit very sweet, right?
Yes, your language also is very sweet.
Our language also very sweet.
and Thai people also sweet.
Yes.
Yes, thank you, thank you so much.
<laughs>
आणि मंडळी, रोजीने आपल्याला किंग ऑफ the fruit दाखवलं डुरियन, आणि आता रोजी देते आपल्याला कुठलं फ्रूट आहे? Queen of the fruit.
Queen of the fruit.
Name name.
Name?
Mangosteen.
अच्छा, आणि तिने
Mangosteen.
Mangosteen, yes.
एक गोष्ट सांगितली मला की ह्याच्यावरती ह्या बिया आहेत ना.
Yes.
हा, किती आहेत ह्या? How much?
You count this?
Six. Six.
1, 2, 3, 4, 5, 6.
1 2, ओ 6, 6 बिया आहेत. आणि हे फळ बघा, मँगोस्टीन.
चुकलं असेल, चुकत असेल तर सांगा नाव. हा, ओ किती घर आहे पण गर्व ना.
ओ नाईस.
हा हा हा, मजा आहे.
सीताफळ.
The
सीताफळ. आणि आमचं प्रतीक ना शो बघायला गेलाय सगळ्यांसोबत, कारण आमचा शो बघून झालेला आहे, म्हणून म्हटलं आज जरा मार्केट फिरूया.
मग म्हटलं का चला आता.
oh, never
Sorry,
ओ, पडलं दुसरा.
mind. We another game.
Another another चले.
another time.
1, 2, 3, 4, 5.
Five.
6.
Okay, now come to check how many they have inside.
Okay, it's very hard. Oh, same.
Okay.
Right? 1, 2, 3, 4, 5.
2, 3, 4, 5, 6. It's join.
5.
5. Yes, 5. हे बघा, हा
Yeah.
अच्छा,
हे बघा, इथे 5 आहेत, हे 5 आहेत आतमध्ये.
आतमध्ये.
<laughs> This only Thai local
ओ, देवाची करणी आणि नारळात पाणी.
या
कसं आहे हे?
ओके.
क्वीन ऑफ the fruit, राणी आहे फळांची राणी. बघा, ही बघा मंडळी, फळांची राणी. आणि याची किंमत आहे 80 बाट, 200 रुपये किलो.
ऐंशी बात टेस्ट करते.
พี่ทำเลยให้เขาทำเลย
कसं आहे?
Very tasty.
พี่ขอทิชชู่หน่อย
लिची सारखं वाटतंय ते बघून.
टेस्ट कर.
हो, करतो.
वरतून कोकमासारखं आहे.
बघ रंजिता.
Tasty.
हो,
Sweet.
This is
It is
it's
more sweet.
very sweet.
really,
This one is more sweet.
oh Rosie, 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 really queen of fruit, very nice.
Very nice.
Tasty, right?
It's more sweet.
I can eat whole day.
Oh yeah, that's nice.
Very nice. So I like queen more than king.
Yeah. King, yes, I like also.
<laughs> I like queen more than king. <laughs> म्हणजे
I like queen more than king.
हे फळ नक्की खा थायलंड आला तर.
खूप टेस्टी आहे.
Mango name, mango.
Mangosteen.
Mangosteen.
Yeah.
Okay, mango queen of fruit नक्की खा.
आणि हे बघा मँगोचे पीस कसे, हे तर छोटे आहेत, मगाशी मी बघितलं, मस्त मोठा होता, दाखवते. ओ हा बघा,
आणि आता ही आम्हाला फिरवते मार्केटमध्ये.
हे बघा, ए mango sticky rice,
हा, mango sticky rice आता नको, आता आपल्याला जेवायचं पण आहे.
mango sticky rice. आपण नंतर. येस येस, सगळे छान फ्रुट्स आहेत.
आता टेस्ट करायचे फळ.
स्वादी का. इथे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा,
सी फूड, सी फूड मंडळी.
हे बघा, सी फूड आहे सगळा.
Rosie, sea food,
Sea food,
Yes, seafood, barbecue. Thailand, we
अच्छा barbecue
sea food barbecue.
like to have, yes, we like to have barbecue seafood.
This is
This squid.
squid
squid आहेत.
Yes, yes, octopus, yeah.
and octopus, octopus, prawns, prawns, shell.
Prawn, shell.
हे बघा, खुबे म्हणतात ना आपल्या इथे, ते पण आहे तिथे विकायला. तर आपण हे आज काय खाणार नाही आहोत.
This oyster.
Oyster, हे बघा, हे ऑयस्टर आहेत.
Oyster.
All crab, pencil, jellyfish.
बघ सगळे मासे कसे ठेवले आहेत. हे सॅल्मन.
हे बघा, इथे मार्केटमध्ये मस्त मोठ्याच्या मोठं असं विमान आहे. भारी आहे ना?
किती भारी. आणि मार्केट बघा किती मस्त आहे.
मस्त वाटतंय.
स्ट्रीट फूड, स्ट्रीट फूड.
स्वच्छ आहे मार्केट.
हा, स्ट्रीट फूड खाणाऱ्यांसाठी खूप भारी आहे. चलो Rosie, come. Oh, this is what?
They open this inside we call uni.
Oh
Oh,
okay, one.
Yeah, it look like we eat same salmon fresh.
आणि हे Wasabi and sauce.
Wasabi and sauce. Yes.
Oh, with wasabi.
O, जापानी वसाबी.
But this,
आणि हे बघा, ह्याला काय म्हणतात कोणा माहिती असेल तर कमेंट करून सांगा.
you see the eyes? Yeah, eye of them.
Oh, this is eyes.
Yes.
दिसत नसेल तुम्हाला व्यवस्थित. चलो.
मला वाटलं आधी काहीतरी खेळण्याचं आहे लांबून असं वाटलं, नंतर पुढे गेल्यावर कळालं का मासा आहे हा.
<laughs> आणि हिला सांगितलं आम्हाला तहान लागलाय, काहीतरी प्यायला दे बाय. हे आम्हाला लोक सगळं समुद्राचे मासे वगैरे. हे बघा, इथे ज्युसेस आहेत, फ्रेश ज्युसेस.
आज इच्छा नाहीये. वाव,
Yeah.
हे बघा.
नाईस.
स्वादिका,
Have mango and mixed fruit.
sorry का?
What fruit do you like?
Oh, all
Yeah. Oh.
all fruit.
<laughs>
I want to drink mango.
Yeah. Okay.
You?
Me too.
Mango, three mango,
Mango, me too mango, me too mango.
Three mango.
three mango.
Okay. สามมะม่วง
आणि आम्ही मँगो ज्यूस घेतलेला आहे. कसा आहे रंजिता?
खूप गोड नाहीये. आपण लास्ट टाइम प्यालो ना आपल्या बाजूला हॉटेलच्या इकडे, ते खूप जास्त गोड होता.
हा,
हा कमी गोड आहे.
ओके.
हा बोललास ना मगाशी, बोललास ना तो जास्त गोड नाहीये असं.
आणि हिने कुठलं घेतलंय?
Cheers.
This mango or mix?
This is mixed mango with pineapple.
Mango with pineapple घेतलंय.
Cheers.
Oh, cheers.
Less sweet, no sugar, no sugar.
No sugar.
No sugar. हा, ऍक्च्युली त्याची साईज बघून असं वाटतं एकच घ्यायला हवा होता.
खूप मोठी साईज आहे बघा.
मोठी साईज आहे.
100 रुपयाला, 100 रुपयाला ग्लास.
100.
ते कसा वाटला शो?
मस्त वाटला.
मजा आली?
झाली. कोण आवडलं तुला जास्त?
फोटो काढले का?
मला एकच आवडला.
हा, ती आवडली. हा.
तिला मला पण तीच आवडली.
Joker joker.
To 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 हा.
<laughs> ए, तू कपडे बदलून पण आलीस. आता काय आंबा? आज फळांचा दिवस आहे. प्रत्येक हलका तर शो कसा वाटला?
मस्त वाटला.
मजा आली?
Yes.
आता आंबा खा पटायचा.
यस.
Sweet sweet brother sweet.
जास्तच पिकलाय.
फळं खूप चांगले आहेत ना थायलंडची. आम्ही मस्त फळं बघून आलो मगाशी.
सर त्या 40 बात 40.
How much? 40 बा, 100 रुपये. हे प्रतीक आहे, या ना
ठीक आहे. शशांक घ्या ना.
बाजूला बाजूला.
पुढे पुढे सरकते नाही, त्याच्या ना मागे सरकते ते.
स्वादी का या ना. ठीक आहे, चमचा घ्या. कसं आहे का? छान आहे.
त्याला शिकूया का आपण? त्याला शिकूया का आपण? हा, नरम झालाय आता, ते संपत आलं ना त्यांचं.
आता संपला ना सीझन, संपला सीझन संपला रे.
अरे वेगळी टेस्ट आहे. आपल्याकडे तो असतो ना आपला तोतापुरी म्हणतो, तो चांगला, तो चांगला.
नाईट मार्केट पटाया बघ बघ, सध्या गर्दी कमी आहे, सीझन संपला ना.
अरे हे काय रे, शॉर्मा झाला.
शोरमा आहे बघ, टुकटुक आहे बघ, ही टुकटुक स्वस्त आहेत बॅग्स. गुड मॉर्निंग मंडळी, शुभ सकाळ. आणि ही आपली बस चालली आहे कोरल आयलंडवर. डबल डेकर बस आहे आपली थायलंडमध्ये 6 दिवस. तर आता ही चालली आहे समुद्रावर वॉटर ॲक्टिव्हिटी करायला सगळेजण चालले आहेत. आणि हे आहे आपलं हॉटेल. हे बघा, 300 रूम्स आहे त्याच्यामध्ये. खूप छान हॉटेल आहे आणि इथे आम्ही स्टे करतोय पट्ट्यामध्ये. तर मला काम आहे, एडिटिंग करायची आहे म्हणून मी गेलो नाही आज. चला आता हॉटेल रूमवर जाऊया. तर बघा मंडळी, पट्ट्याची दुपार. पट्ट्या संध्याकाळी ॲक्टिव्ह असतो, एकदम झगमगाट असते. आणि आता बघा सगळं शुकशुकाट आहे. तर तुम्ही मिस करा तसं फॅमिलीला. तर आपण बघूया की आम्ही इथे धमाल करताना आपल्या घरी पालघरला काय काय घडलं. जर माझ्याकडे फुटेज वेळेवर आलं तर तुम्हाला ते पण रोज बघायला मिळेल, नाही आलं तर पटाया बघूया, थायलंड बघूया. तर आता तुम्ही बघा पालघरला काय काय घडलं आणि आपण भेटूया उद्या सकाळी 9 वाजता. ओके, चलो.
आज आम्ही चालल्या, त्या दिवशी डीमार्टला गेली होती, काही सामान मिळालं नाही म्हणून आज म्हटलं राहिलेलं सामान आणायला जाते. घरी कोणीच नाही, आम्ही तिघीच आहेत. ओवी क्लासला गेलाय. तुम्ही सांगतील ओवी कुठे गेली, तर आता आम्ही निघतोय मार्केटला.
हा, हो, जाऊ जाऊ.
चला, प्रथाला घाई झाली आहे.
प्रथाला घाई झाली आहे.
प्रथा पहिल्यांदाच रिक्षेत बसले का ग?
हो, प्रथा पहिल्यांदा रिक्षामध्ये.
अरे तुला मजा वाटलंय बघ केवढी. बाबू कुठे चालला तू?
दूर चालला.
कुठे चालला सोनू? कुठे चालली?
आज हे खाडीचं मच्छी न्यायचं आहे. खाडीचं मच्छी, खाडीचं मच्छी कशी दिली?
150.
50ची बोई मच्छी घेतली. कमी पडेल का बरं? का घेऊ अजून 50ची? बस होईल ना? ए पण चावेल. ए चिंबोरी बघ कशी उडते, बापरे.
त्यांना ओळखता का ना तुम्ही?
बघ ग, मनीषाची बहीण.
गाववाले.
तू कुठे जाते? मग तू आता मावऱ्याला आले हो का? हे घेते त्या बघ ना किती पळतात त्या.
चिंबोरी घ्यायला त्याच हव्या त्यांना.
मला बघूनच त्यांना भीती वाटते. बघ ना किती झाले आपले.
हे का ताई?
त्या कशा दिल्या? 2 दिवस राहतील? दे ना.
50 हा बरंच ना.
ओय बरे आहेत ना तुम्ही?
हो.
शंभर हे न्यायला आल्यात न्यूट्या.
मच्छीला ना त्या त्या मग सेमच तर असतात.
ह्या उपळ्या उपळ्या त्या वाड्या नाही, याला चव वेगळी, त्या ह्याला चव जास्त.
त्या का घेतल्या?
आता इथे आपल्याला का माहिती आहे तसं.
ह्या समुद्राच्या.
ह्याला हा, दोन्ही समुद्राच्या, पण या उपळ्या ह्या रेतीच्या आतमध्ये असतात ना ग, त्याच नाही ह्या रेतीच्या वरती पण असतात, जरा वरती असतात या, जरा वरती असतात ना, बरोबर ना?
आणि मग ह्या नाही, ह्या तुम्ही आता घेतल्यात त्या मग सेमच असतात.
हा. कोळंबी कशी दिली? कोळंबी शिंपल्या नको ना, घेतल्या बघ ना.
100ला वाटत. शिंपल्या किती खाणार आम्ही? तीनच माणसं आहेत, बाकी आमचे गेले मांडली फिरायला.
तेच तर. <laughs> चला आधी माहित असतं ना, दे. हे बघ, हे बघ कसे चालतात, हे बघ.
कुठे फिश?
चवीला पण फार असतो हा. ह्या माशाला काय सांगतात?
नाव का? पातीचा मासा.
पाट्या. हा द्या बरं मला अर्धा किलो. असे छान तुकडे तळायला काढा. हा एकदा ना मी आजपर्यंत खाल्ला नव्हता. एकदा जो रीताची बाई आई ज्योत्स्ना, तिने तळ्याचा मासा आणलेला ना, तर म्हटलं बापरे तो जिवंत आहे, कसा कापेल. तिने कापला व्यवस्थित, एक तुकडी मला कालवणाची तुकडी दिली होती, पण काय लागला तो अजून जिभेवर आहे.
मी समुद्राचा नाही खाल्लेला.
बिचारी ती मरून गेलाय, पण अजून जिभेवर आहे.
आम्ही समुद्राचा नाही खाल्लेला, आपला नदीचा खाल्लाय.
नाही का? अरे छान लागतो हा. उद्या तळून देते मी तुम्हाला, खाऊन बघा किती छान असतो.
2 किलो बटाटे दे बाबा. आणि आता जास्त मोड येतात ना त्याला, पाऊस पडला का कमी न्यायची. कसा दिले बाबू? काळे चाप नाही ना रे पोरींचे? हा हे बघ आहेत तरी. मोठे का बारके ग
आहे घ्यायचं.
हे? आणि काय पाहिजे? आणि हो ते हरतात ना.
दोन घेताय?
3 घेऊ? कुठे आहेत पिन? मग घे ना. कसा दिला? ह्यातलं काही घ्यायचं आहे का? भाजी इथे मिळतील ना मार्केटमध्ये? हा काय ताई तू अशी पैसे नाही घेत ना काही नाही? हा
तू इकडे जाऊ तिकडे जाऊ करता करता राहून गेले.
बिचारे त्या चांगल्या म्हणून त्यांनी हाक मारली. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. चला आज तुम्हाला मी पालघरचं भाजी मार्केट दाखवते. चला या. लिंबू कशी दिली हो? द्या ना 2.
तीन घ्या ना 50ला, 40 रुपये.
बरं द्या द्या द्या.
हा मग ते.
या या लशी घ्या जरा. हे आम्ही नेहमी इथे पहिला म्हणजे शुक्रवारच्या बाजारात यायचे ना गावावरून पडग्यातून, तेव्हा नेहमी प्यायचे, खूप बरं वाटायचं. फेमस आहे. अरे वा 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 वा. बाबू खाऊ आण बाबू.
गरम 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 वडापाव खा गरम.
पथाने आणले, पथा घेऊन आली मला.
हा, प्रथा घेऊन आली गरम
अगो बाई,
गरम गरम वडापाव कशाला खायला.
अरे बापले बापले. हो कोणाला देणार?
दे आजीला दे.
कोणाला?
आपल्या इकडे खाली बस ये. तुला पाव देते फुलाशा. हा फुलाशा बाबू, जास्त नाही. थांब थांब थांब, देते ना. इथे बस. प्रथा उभी राहा. बघू वरती चढ. प्रथा वरती चढ, चढ वरती चढ.
मस्त आहे वडा.
आता प्रथा वरती चढून दाखवू हा तुम्हाला. चढ वरती.
हा वर चल.
हा चढ. चढ.
चढ ना. आता खाली उतर, खाली उतर, खाली उतर. अरे बापरे, उतर खाली.
उतर उतर. अरे वा, पडलं पड.
ए प्रथा.
वा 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 वा. का मारते ग? का आपटते त्यांना?
अरे पडशील. ए बायकर ओ.
ते बघ, तीच पुढे येऊन बसेल. ए, वाजले किती? वाजले किती प्रतीक? 8:45 वाजले. आमच्या इथे 7:30. मग जेवले? जेवण झालं? Hi family.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धन
करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा श्रद्ध बुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते.
विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मुकुट दिव्याला पाहून नमस्कार.
दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडली मोती हा दिव्याला पाहून नमस्कार ठेवायची अज्ञानास ज्ञान वैराग्य सामर्थ्य श्रद्धा
दिव्याचे अज्ञान ज्ञान वैराग्य सामर्थ्य सेवा दासभक्ती प्राप्त हो. घरातील सर्व माणसांना उदंड आयुष्य लाभो.
सर्व माणसांना उदंड आयुष्य लाभो.
दिवा जळो देवापाशी, उजेड पडो सर्वांपाशी.
देवापाशी पर सर्वांपाशी रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. ते दीदी बघ काय करते, दीदी बघ काय करते.
जय सद्गुरु, जय सद्गुरु बाबू,
बाप्पा शू
तू कर, तू कर, आपको भी करना है.
कर आजीला.
जय सद्गुरु रे बाबा, जय सद्गुरु रे.
किती गुन्हा
किती किती क्यूट पोर आहे.
मंडळी, मी आता मार्केटला गेली होती. खाडीचं मच्छी येते ना, 5-5:30 वाजता असं येते. हे बघा, ते मी मासे आणलेले आहेत खाडीचे. त्या पहिल्या म्हणजे शिवल्या, वाड्या, उपळ्या. त्या दिवशी मी केल्या वाड्या, तर त्या अख्ख्या वाड्या केल्या होत्या ना. आता मी एक शिपीच्या वाड्या करणार आहे, म्हणजे एक अशी कापणार आणि एक भाग घेणार, एक फेकून देणार, मांसवाला घेणार आणि फेकून देणार. दुसरं आणले खाडीचे बोय मच्छी. हे बघा, छोटे मिळाले पण असू दे, छान लागतात ते. ह्याच्यात मी टाकणार आहे आंबोशी किंवा पाण्यातला आंबा. या आहेत खरब्या, ह्या भाजून पण मस्त लागतात, म्हणजे हे केलेल्या तळलेल्या पण छान लागतात, भाजी पण छान लागते. पण माझा विचार आहे तळायचा, बघूया, नाहीतर मग त्याच्यात त्या आंबोशी टाकेन, बघते काहीतरी करेल, तेही तुम्हाला दाखवेल मी. आणि हे आहे कोळंबट, हे एकच त्याच्यात मोठं कोळंबट आहे, 100 रुपयाचं कोळंबट. आता मागच ना मच्छी आहे बघा, केवढूस आहे, फक्त एक कोळंबट मोठं आहे त्याच्यात, बाकी सगळं लहान आहे. ह्याच्यात मी काहीतरी टाकून दाखवेल, म्हणजे हे टाकेल, शीन टाकूया आपण, शीन आणि कोळंबट करूया. तर हे आहे कोळंबी, खाडीचीच आहे ही पण, ही बघा सफेद पाण्याची, ही बघा सफेद कोळंबी. हे कोळंबट पण खाडीचं आहे, हे पण 100चं आहे, हे पण 100चं आहे. आता महागच मच्छी ना, त्यांचं पण बिचाऱ्यांचं पोट असते त्याच्यावर. ही बोय मच्छी पण 100चीच आहे. ह्या वाड्या पण 100च्या आहेत, उपळ्या शिंपळ्या जे काय सांगतील तुम्ही ते.
आणि ह्या खरब्या ह्या पण 100च्याच आहेत. आणि हा मासा कल्याणीला आवडला बाबा.
पातीचा मासा.
हा हा आहे पातीचा मासा. हा बघा, हा पातीचा मासा आहे. त्याची बघू दाखवेल तर दाखवेल रेसिपी, नाही तर नाही दाखवणार. पण हे जे 3-4 आहेत ना, ते मी रेसिपी दाखवेल तुम्हाला कशी करते ते, आणि तुम्ही पण करा त्याच्याबरोबर. आणि पाणी न लावता असंच फ्रीजमध्ये ठेवायचं का मग 2-4 दिवस मच्छी छान पुरेल. ही बटाटी 35 रुपये किलो, 2 किलो आणली.
35 रुपयेच किलो ना कांदे पण.
हा, कांदे पण 35 रुपये किलो, 19नी.
आपण आणले तेव्हा आपल्याला 19ने दिले.
आज 35 रुपये झाले बाबा माझे. आणि हे सगळ्यांचे आवडते मके सोलून ठेवूया फ्रीजमध्ये ना.
मग अर्धे तरी सोडून दिलेत आपल्याला.
हे किती मस्त आहेत.
ओ खाते मका? ओवी.
मका उकडेल ना, त्यात ते रताळ पण एक टाका उकडत.
हा.
तर आमची छोटीशी शॉपिंग कशी वाटली तुम्हाला? <laughs> आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला उद्यापासून 2-3 दिवस मासे आहेत ना, तोपर्यंत तुम्हाला रेसिपी करून दाखवेल. तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा आणि मला पण सांगा, आई छान झाली, छान केली. असा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय.